बी कॉम्प्लेक्स, बी कॉम्प्लेक्स लक्षात ठेवा, मेन मेन गोष्टी बघा लक्षात ठेवा. व्हिटॅमिन बी वन पहिले बघा कोणते कोणते आहेत, लक्ष द्या. बी वन आहे बघा, बी वन आहे, बी टू आहे, बी थ्री आहे, बरोबर. ओके, बी फोर नाही, बी फाईव्ह आहे, बी सिक्स आहे, बी सेवन आहे, बी एट नाही. एक आहे बी नाईन आणि एक आहे बी ट्वेल्व. सगळ्यांना क्लिअर आहे? बी फोर आणि बी एट नाही, बाकी सगळेच आहेत. क्लिअर आहे? ओके, व्हिटॅमिन एच आहे का? मग तर वाय झेड असणार. अरे आपण पाहिलं ना, A B C D E आणि के, एच आहे का? हा, मग या बी सेव्हनला म्हणतात व्हिटॅमिन एच. लक्षात ठेवा, व्हिटॅमिन एच कोणाला म्हणतात? बी सेव्हनला म्हणतात. क्लिअर आहे? लक्षात राहील सगळ्यांच्या? हा, पुढला मुद्दा आता बी वन. बी वन पहिला बघू. बी वन, बी वन हा शब्द एक आहे. तुम्ही पिक्चर पाहिला का सलमान खानचा एक था टायगर? एक था टायगर, याचं नाव था वर्ण थायमिन. काय नाव आहे? किंवा थियामिन. क्लिअर आहे? ओके, बरं आपण बघितलं का बेक बेक बे बेक बे बे, याचा याच्यामुळे रोग कुठला होतो? Berry berry. कळलं? बेरी बेरी रोग कोणामुळे होणार? क्लिअर आहे? संपलं, एवढं लक्षात ठेवायचं, संपला विषय. कळलं का? बेक बे बे वर्ण बेरी बेरी. सगळ्यांना क्लिअर? कोणामुळे होतो बेरी बेरी? बी वन, बे एक बे. कळलं? हा, चला पुढला मुद्दा. चला बघा पुढला मुद्दा आता बी टू. बघा हे जे बी टू आहे, बी टू आपला डोळे किती, म्हणजे डोळ्यांसंबंधी आहे, हे डोळ्यांसंबंधी आहे. बघा शाळेमध्ये नंबर कोणता येतो आपला? दुवर्ण दुसरा, कुठला? याचं नाव आहे रावर्ण रायबोफ्लेविन. काय नाव आहे? रायबोफ्लेविन. लक्षात राहील? ओके, आठवत नाही पण गोष्ट आठवणार एक्झाम मध्ये तुम्हाला. क्लिअर आहे? चला बघा याचं, बघा याचं मेन काम आहे, याचं मेन काम काय आहे? याचं मेन काम डोळ्यांसंबंधी आहे. जर कमी पडला तर रोग होतो, जिभेवर चट्टे पडतात. काय पडतात? याला एक नाव आहे, याला म्हणतो ग्लॉसायटिस. काय म्हणतो? ग्लॉसायटिस. अजून एक एक लिस्ट आहे, आपण नंतर बघू. ग्लॉसायटिस क्लिअर आहे? याच्यामुळे डोळ्यांना प्रकाश सहन होत नाही, त्या रोगाला म्हणतो आपण फोटोफोबिया. काय म्हणतो? फोटोफोबिया. काय म्हणतो? फोटोफोबिया. काय म्हणणार? फोटोफोबिया. फोटोफोबिया, फोटो प्रकाश सहन होत नाही. क्लिअर आहे? हा, चला झालं बी वन. आता बी थ्री खूप इम्पॉर्टंट आहे, एक्झाम मध्ये विचारलेला आहे. ओके, बघा लक्ष द्या, लक्ष द्या. हा शब्द काय आहे? तीन. लक्ष द्या, लक्षात ठेवा, तीन. तीन माणसं.
काय खातात? तंबाखू. तंबाखूमध्ये काय असतं? निकोटीन. याचं नाव काय मग? निकोटीन वरनं निकोटिनामाइड. काय नाव आहे? निकोटिनामाइड किंवा न वरनं नियासिन किंवा नायसिन. जे लोक दारू पितात, सॉरी, जे लोक तंबाखू खातात ते दारू पितातच. मग याचं दारूवरनं हे व्हिटॅमिन मद्यपानामुळे नष्ट होते. कळलं? मद्यपानामुळे नष्ट होते. सगळ्यांना क्लिअर आहे? कोणतं नष्ट होते उष्णतेमुळे? Vitamin C. मद्यपानामुळे बी थ्री. आणि दारू लोक कशामध्ये पितात? ग्लास की पेला. मग रोग होतो पेल्यावरनं पेलाग्रा. क्लिअर आहे सगळ्यांना? लक्षात राहील? कोणता रोग? पेलाग्रा. सगळ्यांना क्लिअर आहे? डन. एवढंच लक्षात ठेवा. आणि या पेलाग्राला आपण म्हणतो फोर डी सिंड्रोम. क्लिअर आहे? चला जाऊ पुढे. मद्यपानामुळे नष्ट कुठला होतो? बरं, व्हिटॅमिन ए होईल का? व्हिटॅमिन सी होईल का? नाही. व्हिटॅमिन बी वन होईल का? उत्तर बी थ्री, थाय नायसिन बी थ्री. कळलं? ऑप्शन कट करायचे. आपण बघितलं आताच बी थ्री. ओके, क्लिअर आहे? बी थ्री. चलो पुढला बघा, पुढला आहे बघा बी फाईव्ह. कुठला? लक्ष द्या, हा शब्द फाईव्ह आहे. फाईव्ह म्हणजे मराठीमध्ये या पावरनं पाय, पायात काय घालतो? पॅन्ट. आणि पॅन्ट काय घेतो? विकत. बघा पा बी फाईव्ह, पाच वरनं पाय, पायात पॅन्ट. याचं नाव आहे पॅन्ट वरनं पॅन्टोथेनिक ऍसिड, ज्यामुळे पायाची होते आग. ओके, ज्यामुळे पायाची आग होते. आणि पॅन्ट काय घेतो आपण? फुकट का विकत? विकत. मग व्ही वरनं याचं काम आहे विकरांचे कार्य, एन्झाईम संबंधी आहे बॉडीमध्ये आपल्या. कळलं? कळलं का सगळ्यांना? क्लिअर आहे का? बरं ठीक आहे. ओके, समजलं? सोपं आहे बघ, एकदम सिम्पल. बी फाईव्ह, पाच पाय, पॅन्ट विकत, लिंक लागते बघ गेल्या गेल्या. पॅन्टोथेनिक, पॅन्ट कुठं आहे? पाच, पाच. क्लिअर आहे? हां, किती पॅन्ट? असं काय, असं कसं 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 सांगितलं मी? असं कधी बोललो मी? पाच पॅन्ट, पाच वर पा पाय. क्लिअर आहे? हां, चला पुढला प्रश्न बघा, लक्ष द्या. बी सिक्स, बी सिक्स लक्षात ठेवा. हे बघा, सहा पायऱ्या, काय सहा पायऱ्या, त्यावर कुत्रे. कुत्रे म्हणजे इंग्लिशमध्ये, म्हणजे याचा अर्थ सहा पायऱ्या, पायऱ्यावर डॉग. याचं नाव आहे पायरिडॉक्झिन. काय नाव आहे? पायरिडॉक्झिन. सगळ्यांना क्लिअर आहे? ओके, बी सिक्स, सहा, सहा वरनं बी सिक्स, पायऱ्यावरनं पायरिडॉक्झिन. सगळ्यांना क्लिअर आहे? कुत्रे एकमेकांना मारतात, एकमेकांचं रक्त काढतात. याचं मेन काम काय आहे? रक्त तयार करणे.
ओके, मला सांगा, मग हा कमी असेल रक्त बनणार का? नाही. कोणता रोग होतो? रक्तक्षय. क्लिअर आहे? लक्षात राहील लिंक? ओके, मग हा आपला आहे बी सिक्स. बी सिक्स मुळे रक्त तयार होते, कमी पडलं कोणता रोग होईल? रक्तक्षय. बी सिक्स, सहा पायऱ्या पायऱ्यावर कुत्रे, नाव पायरी कुत्रीन, सॉरी पायरीडॉक्झिन. क्लिअर? सगळ्यांना लक्ष द्या बरं, ते शब्द मेन मेन, नंतर राहिले कुत्रे. राह ओके, काही वेगळं चालू होईल. हां ओके, ठीक. आता बघा इकडे बघा, हा शब्द काय आहे हे बघा, लक्ष द्या. सात स्त्रिया, सात स्त्रिया म्हणजे सात बाया है ना, बाया म्हणतात ना, स्त्रिया म्हणजे बाया. मग सात स्त्रिया सात बाया. बायांचे केस कसे असतात? लांब लांब कसे असतात बघा. मग सात स्त्रिया सात बाया, बी सेवनला म्हणतो बायावरनं बायोटीन. काय काम आहे? केसांचे आरोग्य. काय काम आहे? सगळ्यांना क्लिअर आहे? याच्या आधी कोण होतं केसासंबंधी? व्हिटॅमिन ई होतं. हां, आता कोणतं आहे? मग याच्या कमतरतेमुळे काय होईल? केस गळणार, आणि त्याला म्हणतो आपण ॲलोपेशिया. काय म्हणतो? टक्कल पडणे किंवा ॲलोपेशिया. काय म्हणणार? ॲलोपेशिया. ॲलोपेशिया म्हणजे टक्कल पडणे. कोणतं टक्कल? ओके, नॉ म्हणजे आपलं हे नॉर्मल टक्कल आहे ईचं, पण या केसमध्ये असे आपल्या डोक्यावर असे फे पडतात, पॅच, असे patch patch patch. Okay, clear आहे? पुरुषामध्ये की स्त्रियामध्ये? दोघांमध्ये पण. टकलीवर फक्त पुरुषाचं पॅटर्न नाही, आजकाल स्त्रियामध्ये पण होऊ शकते ते. ओके, क्लिअर आहे? हम्म, चला मग दवाखान्यात जायचं, बरं होईल ते. ठीक आहे, चला आता पुढचं बी नाईन. हे बघा नाईन नाईन आपण पाहिलं, नऊ वरनं नऊवारी साडी, साडीला फॉल, नाव काय? Folic acid. नाव काय आहे? Folic acid. नाव काय आहे? Folic acid, folic acid. हा, सगळ्यांना क्लिअर आहे? बरं, शब्द आला का फॉलिओ? फॉलिओ म्हणजे पाहिले मग कोण आहे, कोणता मेन सोर्स आहे? आणि बघा सगळ्यात मेन गोष्ट, हे विटॅमिन आपल्या बॉडीमध्ये रक्तामध्ये ज्या आरबीसी आहे त्यात काय तयार करते, म्हणजेच काय रक्तामध्ये काय शोषणार ते? आयरन, लोह. लोह हे लोहासंबंधी आहे. रक्त याच्यामुळे वाढणार. गर्भवतीच्या महिला असतात त्यांच्यामध्ये ब्लड पाहिजे का? कारण बाळ पण आहे, मग त्यांच्यामध्ये कमी पडलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. ओके, मग जर बघा जर हे कमी पडलं तर काय होतं, ह्या ज्या आपल्या आरबीसी आरबीसी त्यांचा आकार कमी होतो. काय होतो? याला म्हणतो आपण मायक्रोसायटिक ॲनिमिया. काय म्हणतात? कळलं? कोणामुळे? बी नाईन. ओके, आणि पुढचा आहे बघा आता आपला बी ट्वेल्व. कुठला आहे? बी ट्वेल्व. लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. हा.
ओके ओके बघा बघा एक व्यक्ती आहे सायको, कोण आहे? त्याला आहे बायको, त्याला कोण आहे? तो म्हणतो माझी बायको, माझी बायको, माझी बायको. हा, she is mine, she is mine, she is mine. काय म्हणतो? माइन. कळलं काय आहे हे? बघा, बायको, बा वर्ण बारा, बारा आणि बारा वर्ण बी ट्वेल्व. क्लिअर आहे? कोणाला बायको? सायकोला बायको. कोणाची? त्याची, तो माईन. बघा, मग याचं नाव आहे बघा सायनोकोबालामाइन. काय नाव आहे? सायनोकोबालामाइन. बघा लक्ष द्या, हे बघा पहा शब्द आहे का बायको? हे बघा बायको, सायको, सायको आणि माइन. कोणतं एक आठवलं तर उत्तर येईल. ओके, बायको, को वर्ण कोबाल्ट, कोबाल्ट असणारा विटॅमिन आहे. कुठलं विटॅमिन आहे? कोबाल्ट. ओके, याच्यामध्ये असते कोबाल्ट. हा प्रश्न विचारलाय तुम्हाला एस टी ला. ओके, बरं, बायको प्राणी आहे की वनस्पती? प्राणी. याचा अर्थ आहे फक्त कोणामध्ये असते? याचे फक्त कोणते स्रोत आहेत? प्राणी स्रोत. सगळ्यांना क्लिअर आहे? लक्षात राहील? कळलं का नाही? ओके, हां, सगळ्यांना क्लिअर आहे? हां, ओके. चला बघा बघा बी ट्वेल्व सायनोकोबालामाइन. ओके, कोवर्ण काय आहे? कोवर्ण याच्यामध्ये काय असतं? कोबाल्ट. बघा लक्षात ठेवा, हे बी ट्वेल्व पण तयार करतं रक्त. काय तयार करतं? रक्त. मग कमी पडलं कोणता रोग होईल? ॲनिमिया. काय होतं बघा या रोगामध्ये, या रोगामध्ये आरबीसीचा आकार वाढतो. काय वाढतो? आकार. याला म्हणतो आपण मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया. काय म्हणतो? मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया. सगळ्यांना क्लिअर आहे? मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया. ओके, बायको प्राणी की वनस्पती? मग कोणते स्रोत आहे? मग कोणते प्राणी स्रोत? थांबा, दूध, दही, अंडी, मांस, मासे, यकृत, किण्व. कोणते कोणते? दूध, दही, अंडी, माझ्या मागे म्हणा, दूध, दही, अंडी, मांस, मासे, कलेजी म्हणजे यकृत, किण्व हे स्रोत आहेत. सगळ्यांना क्लिअर आहे? इथे कोणतं पण एक येईल. क्लिअर आहे सगळ्यांना? चला बघा, व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे कोणते स्रोत आहेत? बायको, बायको आहे का? प्राणी की वनस्पती? प्राणी. मग धान्य प्राणी आहे का? भात प्राणी आहे का? हे नाही तर हे पण गेलं उत्तर. क्लिअर आहे?
कळलं का? हां, ओके, क्लिअर आहे. प्रश्न विचारलाय. हां, जे शिकवलं लक्षात ठेवा. STI सोळा बाय को, क्लिअर आहे? कोबाल्ट समजलं? कन्फ्युजन होत नाही तुम्हाला ट्रिक असल्यावर. जर ट्रिक नसेल तर काय होणार आहे तुम्हाला? कन्फ्युजन. क्लिअर आहे सगळ्यांना? चला बघा, मग हे किती प्रश्न विचारले? खूप खूप सारे. किती विचारले? खूप सारे प्रश्न विचारले. ओके, आता बघा, आता एक दोन प्रश्न बघू आणि सहा वाजले का रे? ठीक आहे, एक दोन प्रश्न बघू. बघा, हा एक प्रश्न तुम्हाला उत्तर द्यायचा आहे. बघा, हा प्रश्न विचारला तुम्हाला combine तेवीस मध्ये. कधी? combine तेवीस, combine तेवीस, combine तेवीस, हा combine तेवीस. बघा, combine तेवीस. बघा, हा प्रश्न आहे राज्यसेवा तेवीस. ही मागची राज्यसेवेचा प्रश्न आहे. बघा, आपण सॉल्व्ह करू. बघा, हा प्रश्न आहे राज्यसेवा तेवीसचा. कुठला? राज्यसेवा तेवीस. थोडा झूम करू, झूम करू आणखी, बस का की अजून अजून झूम करू? हा चला पहा काय उत्तर आहे. हे बघा, एक मिनिट, जोड्या जुळवा. एक मिनिट, अ मुळे काय होतो? मग असं काय पाहिजे? एकच ऑप्शन आलं. म्हणजे रोगाचे प्रश्न येतात बरं पुन्हा पुन्हा. कळलं? आपण पाहिलं का डी, डी मुळे काय होतं? मुडदूस. क मुळे आणि बी ट्वेल्व मुळे पण कोणता रक्तक्षय? Megaloblastic anaemia. Clear आहे? चला, कोणता पेपर आहे हा? combine, सॉरी राज्यसेवा तेवीस. आता बघू combine तेवीस आणि मग थांबू वाटलंस. combine तेवीस, combine तेवीस आहे की नाही रे? हां, तेवीसच्या साईडला हा, हे combine तेवीस. चला, combine तेवीसचा पेपर आहे. चला, हा combine तेवीसचा पेपर आहे. हा चला, हा प्रश्न आहे बघा, combine तेवीसचा प्रश्न आहे, combine तेवीस. चला, शिकलो का आपण हे? शिकलो का? नाही म्हणता तिथे येऊन मारेल मी. हा, उत्तर काय येईल सांगा, उत्तर काय येईल? आ मला सांगा, आपल्याला काय विचारलं? कोणता आहे अँटी, कोणते कोणते होते? आ सी आणि हा सी ई ए. मग सी आहे का? मग काय पाहिजे? ई ई, हा ई. क्लिअर आहे सगळ्यांना? कळलं का? हम्म ओके. मग हे झाले आपले सगळे प्रश्न आपण कव्हर केले आतापर्यंतचे. ओके, मग जेव्हा शिकवलं तेव्हा लक्षात ठेवा मेन मेन, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. ओके, आणि एक तुम्हाला शेवटचा मुद्दा सांगतो, लास्ट मुद्दा, त्याच्यामधला एक मला वाटतो इम्पॉर्टंट, तो मला वाटते हा.
रिझल्ट लागला का? रिझल्ट लागला? हम्म, बघा लक्षात ठेवा, कच्चं अंड खाल्ल्याने नष्ट कुठलं होतं? बी सेवन. ओके, उष्णतेमुळे सी, दारूमुळे हा दारूमुळे बी थ्री नायसिन, तीन माणसं दारू. हा आणि बघा क्लिअर, ओके. आणि सगळ्यात पहिले जे शोधल्या गेलं ते विटॅमिन आहे बघा थायमिन बी वन. क्लिअर आहे? हा बघा, मग एवढा डाटा महत्वाचा आहे. ठीक आहे, चालतं. मग बघा विटॅमिन संपले आपले पंचेचाळीस मिनिटात सगळे. ओके, या सगळे प्रश्न पण घेतले, सोर्स पण घेतले. ठीक आहे. तर